नमस्कार सर्वांना, कसे तुम्ही सगळेजण? बरे आहेत ना? तर बघा, आपल्या चॅनलवरती आता खूप जण मला विचारतात की ताई तुम्ही पॅटर्न पॅटर्न तुम्ही विकता का विकता का? तर हो, मी पॅटर्न विकते. आणि हे बघा, सर्व साईजचे पॅटर्न आहेत आपल्याकडं. अठ्ठावीसपासून, तीसपासून, एकोणतीस एकोणतीस अठ्ठावीस, सत्तावीस, तीस, बत्तीस, चाळीस, त्रेचाळीस ते शेवट शेहेचाळीस, पन्नासपर्यंत सुद्धा पॅटर्न मिळतात. आणि तुम्हाला हे कुरिअर करून दिलं जाईल. अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रात मी हे कुरिअर करते, पाठवते. तर खूप जणांचे ऑर्डर येतात, तर तुम्ही पण तसंच ऑर्डर द्या तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर. परफेक्ट माप आहे आपला. प्रिन्स कट, बोट नेक व फोर टक्सचे, वन टक्सचा, कटोरी, हाफ कटोरी, सगळंच ब्लाऊज तुम्हाला पूर्ण पॅटर्न मिळतील. आणि जिथं तुमचं कुठंही गाव तालुका असू द्या, तुमचं खेडगाव असू द्या, तालुका असू द्या, सिटी असू द्या, काही तुमचा ॲड्रेस सेंड करा. आणि मी एक व्हॉट्सअप नंबर देते, त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मॅसेज टाका ज्यांना ज्यांनी गरजू आहेत. आणि आपलं शिवणकामसुद्धा मी घेते ऑनलाईन, तर शिवणकामचं पाहिजे असेल तर शिवणकाम बी तुम्ही करू शकता. तुम्हाला पॅटर्न पाहिजे असेल तर पॅटर्नसाठी पण तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आणि खूप स्वस्तात स्वस्त तुम्हाला मिळून जाईल. बाहेरच्यापेक्षा आपण कमीच दरात विकतो माल हे. तर अशा प्रकारे बघा, हे खूपच कटिंगचे पेपर वगैरे आहेत माझे, खूप आहेत भरपूर. आणि इथं जागा कमी असल्या मी इथं नाही ठेवत, मी पेपर सगळ्या आतमधल्या रूममध्ये ठेवते पेपर. आणि भरपूर कटिंग करते, माझं संध्याकाळचं ते काम नाईटचं हे कटिंग वगैरे चालूच असते, तर चालू करून हे पॅटर्न मी विकते. तर तुम्हाला हवं असेल, तुम्हाला पाहिजे असेल परफेक्ट माप, तर तुम्ही मला मेसेज करा. मी एक व्हॉट्सअप नंबर खाली देते, त्या व्हॉट्सअप नंबरवरती सगळे जॉईन व्हा. आणि व्हॉट्सअप नंबरवरती लेडीज ग्रुप पण आहे आपला, एक लेडीज ग्रुप, ज्यामध्ये मी सगळ्यांना ऑनलाईन जे क्लास शिकणार आहे तर त्यांच्यासाठी मी त्यांना ॲड करते. तर एक त्या ग्रुपमध्ये जर कोणाला यायचं असेल तर तुम्ही शामिल होऊ शकता, त्याचासुद्धा मी व्हॉट्सअप नंबर तुम्हाला देते. तर बघा, हे अशा प्रकारचे सगळे पॅटर्न आहेत, सगळं प्रत्येक प्रत्येक साईजचे आहेत, प्रत्येक साईजचे आहेत. कटोरी ह्याच्यात तुम्हाला बाहीचं पाहिजे असेल तर बाहीचं पण येईल. तर सध्या बाहीचं तर एवढं अवेलेबल नाही आहे, लागत नाही, त्याच्यामुळं मी कटोरी, मोंढा आणि बॅक साईड एवढं कंपल्सरी कुरिअर करते. हे पॅकिंग वगैरे करून व्यवस्थित दिलं जातं. आताच मी दोन दिवस झालं दिल्यामुळं एवढं शिल्लक आता सध्या मी कटिंग करते. म्हणलं एक व्हिडिओ टाकावं. एका ताईनं म्हणले की आम्हाला हे माहिती नाही ताई, म्हणले की तुम्ही हे पण करता म्हणून, मग त्यासाठी एक व्हिडिओ टाकावं म्हणलं. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जे गरजू महिला, ज्यांना शिकायचं, ज्यांना स्वतःच्या पायावर उभा राहायचं, त्यांच्यासाठी पण फायदेशीर आहे. कारण मी क्लास पण घेते, ऑनलाईन पण घेते, माझी इथं पण क्लास चालू असतात. तर आणि ज्यांना पॅटर्न पाहिजे, ज्यांना परफेक्ट माप बसत नाही, त्यांच्यासाठी पॅटर्नसुद्धा दिलं जाईल. तर शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. बाय.